नमस्कार. गणपतीनंतर वेध लागतात ते गौरी आवाहनाचे. महालक्ष्मी, ज्येष्ठा कनिष्ठा, गौरी अशी तिची नावे जरी वेगवेगळी असली तरी ती आदिमाता आहे, या जगाची रक्षण करते आहे. तिचे आवाहन पूजा विधिवत झाली की ती भरभरून आशीर्वाद देते आणि म्हणून घराघरात सध्या गौरी पूजनाची तयारी सुरू आहे. आपल्या चॅनलवरती मंत्र, आरती, स्तोत्र सगळं दिले, पण आज आपण बघतोय गौरी मातेची म्हणजे ज्येष्ठा कनिष्ठाची कहाणी, कथा, जी वाचणे खूप म्हणजे वाचावीच लागते, कंपल्सरी आहे ते वाचणं. तर ती नक्की ऐका. वाचायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवरती ऐका, मी देते. यूट्यूबवरती अजून तुम्हाला व्हिडिओज मिळतील. तुम्हाला आपल्या चॅनलवरची ऐकायची तर ऐकू शकता, दुसऱ्या चॅनलवरची आवडली तर ती ऐकू शकता, पण कथा मात्र नक्की ऐका, वाचायला वेळ नसेल तर. चला कथा सुरू करू. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिना आला, घरोघर लोकांनी गौराई आणल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू, तिची पूजापत्री केली पाहिजे, गावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या बाबांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा, सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बाबांकडे गेली. बाबा बाबा बाजारात जा, गावन घाटल्यांचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेल. बाबांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, त्याला दुःख झाले. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येईना. गरिबेपुढे उपाय काय, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला आणि संध्याकाळ झाली. जवळ एक म्हातारीच सवाशीण भेटली. तिनं त्याला कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं सर्व कहाणी सांगितली. म्हातारीने त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. ही पाहुणी कोण म्हणून विचारलं. नवऱ्यानं रस्त्यात आजी भेटली म्हणून सांगितलं. बायको आत गेली आणि आंबीला करता कन्या पाहू लागली. एक मडकं कन्याने भरलेलं तिच्या दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. मग तिने पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोट भरून खाल्ली. सर्वजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग, म्हणाव घावन घातलं देवाला कर, काही नाही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं त्याने सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हाताऱ्याने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कोठून आणू? तसे म्हातारा म्हणाले, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणांचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी आजीला खीर बनवली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला आता पोस्ती कर.
ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातार म्हणाली, तू काही घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागौर म्हणतात मला मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाले, हे दिलेलं असंच वाढावं यासाठी काही उपाय सांगा. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे काही कधीही कमी पडणार नाही, संसारात भरभराट होईल. ब्राह्मणानं मग तिची पूजा केली. गौर आली, प्रसन्न झाली, आपलं व्रत सांगितलं. तिने गौरीने काय सांगितलं, आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावे, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तरांची कहाणी. 5 उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. अशी ही होती आपली ज्येष्ठा कनिष्ठा गौरीची कहाणी. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीबद्दल अजून एक शॉर्ट्स घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून या दोघींचा जन्म कसा झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पुन्हा घेऊन येते. तोपर्यंत बाय बाय. जय गौरी माता.